सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
मौजे शिरवळ, तालुका खंडाळा गावच्या हद्दीत असणाऱ्या Intex transportation services private limited या कंपनीच्या शिरवळ येथील कार्यालयामध्ये कार्यरत असणाऱ्या कामगार आणि चालकाकडून 12,20,959 रुपयांचे मोबाईलसह इतर साहित्य लंपास केल्याची फिर्याद गुन्हा रजिस्टर नंबर 377/2023, भादवी कलम 381, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्याबाबत शिरवळ पोलिसांनी धडक कारवाई करीत शिरवळ पोलिसांनी 41 मोबाईल फोनसह 6,70,386 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून मुख्य सूत्रधारासह दोघांना अटक केली आहे. त्याबाबत शिरवळ पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, सातारा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राहुल धस यांनी सदरील गुन्हा उघडकीस आणण्याच्या सूचना शिरवळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप जगताप आणि शिरवळ गुन्हे प्रकटीकरण शाखेला दिल्या होत्या. त्यानुसार शिरवळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली शिरवळ पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने गोपनीय माहिती तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे कौशल्यपूर्ण तपास करीत सदरील गुन्हा उघडकीस आणत यामधील मुख्य सूत्रधार, कार्यालयीन कर्मचारी आणि वाहन चालक यांना ताब्यात घेत संबंधितांकडून 12,20,959 रुपयांच्या मुद्देमालापैकी 41 मोबाईल फोन हस्तगत करत 6,70,386 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. यामध्ये मुख्य सूत्रधारासहित गुन्ह्यामध्ये शिरवळ पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. सदर कारवाईमध्ये सातारा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राहुल धस यांच्या मार्गदर्शनाखाली शिरवळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप जगताप, पोलीस उपनिरीक्षक सतीश आंदेलवार, पोलीस उपनिरीक्षक शंकर पांगरे, पोलीस अंमलदार संजय धुमाळ, सचिन वीर, जितेंद्र शिंदे, तुषार कुंभार, प्रशांत धुमाळ, मंगेश मोझर, सूरज चव्हाण यांनी सहभाग घेतला. सदरचा गुन्हा उघडकीस आणल्याबद्दल सहभागी सर्व पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांचे श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, श्रीमती आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक श्री राहुल धस, फलटण उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी किरण मोरे, शिरवळ.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.